Ayush Komkar हत्या प्रकरणात सध्या सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकरचं संपूर्ण कुटुंब तुरुंगात आहे. असं असतानाच बंडू आंदेकरच्या कुटुंबाच्या अडचणीत वाढ झाली आहे. कारण एकाच दिवसात पोलिसांनी आंदेकर भोवती चांगलाच फास आवळलाय. बंडू आंदेकरच्या दोन्ही सुनांवर आणि इतर सदस्यांवर आणखी एक गुन्हा नोंदवण्यात आलाय. याशिवाय आर्थिकदृष्ट्या सुद्धा आंदेकरला अडचणीत आणलं गेलंय. नेमकं प्रकरण काय समजून सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
वर्चस्व, पैसा आणि वसुलीच्या जोरावर आपले साम्राज्य पसरवलेल्या बंडू आंदेकरला pune पोलिसांनी चांगलाच हिसका दाखवलाय. 5 सप्टेंबरच्या संध्याकाळी आयुष कोमकरच्या हत्या प्रकरणात संपूर्ण andekar कुटुंब हे आता तुरुंगात आहे. पण आता या आंदेकरांचा तुरुंगातून बाहेर येण्याचा मार्ग सुद्धा चांगलाच कठीण झालाय. कारण pune पोलिसांनी bandu andekar आणि फॅमिलीच्या आर्थिकदृष्ट्या मुसक्या आवळल्यात. कारण pune पोलिसांनी andekar टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकरसह कुटुंबातील इतर सदस्यांचे बँक अकाउंट सील करून टाकलेत. आरोपी सुटण्यासाठी कुठलाही आर्थिक व्यवहार करता येऊ नये यासाठी ही कारवाई करण्यात आल्याचं बोललं जात आहे. बंडू आंदेकरसह वनराज आंदेकर आणि त्याच्या पत्नीच्या नावे काही बँकांमध्ये लॉकर आहेत, हे सुद्धा सगळे सील करण्यात आलेत. एवढंच नाही तर bandu andekar जरी तुरुंगात असला तरी त्याच्या नावे चालणाऱ्या जुगार अड्ड्यावर धाड टाकत पोलिसांनी कारवाई केली आहे आणि या प्रकरणी 7 जणांविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे एकीकडे andekar फॅमिली जेलमध्ये असताना आता त्यांची आर्थिकदृष्ट्याही pune पोलिसांनी नांग्या ठेचल्याची चर्चा आहे. दुसरीकडे pune पोलिसांनी आंदेकरांवर दुसरा गुन्हा नोंदवलाय. बंडू आंदेकरच्या दोन्ही सुनांसह 13 जणांविरुद्ध पुण्यातल्या समर्थ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. तरी सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी हा गुन्हा नोंदवण्यात आलाय. आता हा गुन्हा नेमका कुणाकुणावर नोंद झालाय तेही समजून घेऊयात. सोनाली वनराज आंदेकर, प्रियंका कृष्णराज आंदेकर, माया देवळे, यल्लाबाई कित्तूरकर, लक्ष्मीबाई बेडगिरी, संगीता शिंदे, शारदा साळुंखे, बेबी दोडके, सुरुबाई मिसोरे, कल्पना शिंदे, पूजा शिंदे, स्वाती दोडके आणि मोहन अशा या 13 जणांवर सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी समर्थ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. कारण पोलीस sonali andekarला तपासासाठी ताब्यात घेण्यासाठी गेले असता या सगळ्यांनी पोलिसांच्या कारवाईला विरोध केला. यावेळी पोलिसांचं न ऐकता sonali andekar आणि प्रियंका आंदेकरच्या सांगण्यावरून बेकायदेशीररित्या जमाव करून तपासासाठी ताब्यात घेण्यात आलेल्या कारवाईला विरोध केल्याप्रकरणी, शासकीय कामात अटकाव केल्याप्रकरणी यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आलाय. तरी andekar आणखी किती गोत्यात येणार आणि टोळी युद्धापलीकडे आंदेकरच्या आरोपांप्रमाणे पोलीस विरुद्ध bandu andekar यांच्यातलं युद्ध पुढे काय काय वळण घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.